मनमाड येथील युनियन बँक ऑफ इंडियाच्या मनमाड शाखेमध्ये शेकडो ग्राहकांच्या फिक्स डिपॉझिटच्या करोडो रुपयांना हडप करून चुना लावण्यात आल्याचा प्रकार घडलाय. या संतप्त झालेल्या नागरिकांनी आमदार सुहास कांदे यांची भेट घेत कैफियत मांडली. असता आमदारांनी तुमच्या कष्टाच्या पैशाची अशी उधळण होऊ देणार नाही, तुमचा पै न पै परतावा द्यावा लागेल, असा दिलासा आमदार सुहास कांदे यांनी यावेळी दिला आहे. त्यांनी बँकेच्या सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना केल्या. तर या सर्व प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मनमाड येथील युनियन बँक ऑफ इंडियामध्ये ठेवीदारांच्या करोडो रुपयांच्या ठेवी होत्या. या ठेवीदारांना खोट्या पावत्या देऊन त्यांची करोडो रुपयांची फसवणूक केल्याची घटना मनमाड येथील युनियन बँकेच्या शाखेत घडली आहे. या घटनेची स्थानिक आमदार सुहास कांदे यांनी दखल घेऊन फसवणूक झालेल्या सर्व नागरिकांना बोलावून घेतले. त्यांच्याकडील कागदपत्रे तपासून बैठक घेतली. या बैठकीत पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक अशोक घुगे, माजी आमदार संजय पवार, फरहान खान, मयूर बोरसे, बबलू पाटील यांचे नेते उपस्थित होते. यावेळी आमदार कांदे यांनी सदर कर्मचारी संदीप देशमुख ऐवजी संपूर्ण बँकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मात्र बँकेचे प्रबंधक यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधत या रकमेची हमी घेत असल्याचा दावा आमदार सुहास कांदे यांच्याशी बोलताना दिला आहे. दरम्यान आमदार कांदे यांनी फसवणूक झालेल्या सर्व ग्राहकांना तुमच्याजवळ जी कागदपत्रे असतील ती संपर्क कार्यालयात जमा करण्याचे आवाहन केले आहे. तुमच्या कष्टाचा एक रुपया बुडू देणार नसल्याची हमी त्यांनी यावेळी दिली.
युनियन बँकेचा मनमाड शाखेचा अत्यंत प्रचंड असा मोठा फ्रॉड झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आम्हाला अंदाज असा आहे की ते 30 कोटी रुपयापर्यंत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि बँकेचे सर्व अधिकारी, प्रबंधकापासून तर सगळे अधिकारी जे जिल्ह्याचे मेन अधिकारी आहेत ते त्यांचा हात आहे, हात असण्याची शक्यता आहे. आम्ही लवकरात लवकर स्वतः मी किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ह्या बँकेच्या कर्मचारी, युनियन बँकेच्या कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्याची आदरणीय SP साहेबांशी बोलून त्याची आम्ही SIT स्थापन केलेली आहे. मनमाड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज घुगे साहेब हे त्याचे प्रमुख आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत. मी जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ज्या तक्रारी असेल त्या घुगे साहेबांकडे द्या. जे मुख्य प्रबंधक जे आहेत त्यांचा मला आत्ताच फोन आला दूरध्वनीवरनं आणि त्यांनी मला सांगितलं की सगळ्या पैशाला आम्ही जबाबदार आहोत आणि आम्ही पैसे देऊ. परंतु आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या जनतेला विनंती करतो की आपले काही पुरावे जरी नसेल परंतु आपण आपली फसवणूक झाली असेल, ज्यांची फसवणूक झाली त्यांच्याकडे पुरावे असेल त्यांनी आमदारच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांना भेटून ते आपले पेपर द्यावेत, जेणेकरून त्यांचे पैसे काढण्यासाठी आम्हाला मदत होईल.
जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.